Solapur अक्कलकोट या ठिकाणी एका कार्यक्रमात संभाजी ब्रिगेडच्या अध्यक्ष हे गेले असता त्यांच्यावर दीपक काटे या इसमाने काळे वंगण असणारे वंगण टाकून अंगा तोंडाला काळे फासले, जीवे मारण्याची धमकीसुद्धा देण्यात आली आणि याचा निषेध आज पन्हाळगडावरील राम मंदिर बसस्थानक या ठिकाणी पन्हाळ्यातील जिजाऊ ब्रिगेड सर्व पन्हाळा समस्त नागरिक यांच्या वतीनं नोंदवण्यात आलं. तसेच यावेळी पन्हाळा तहसीलदार माधवी शिंदे यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी माजी नगरसेवक ॲडव्होकेट रवींद्र तवरसे यांनी सांगितलं की विचारांची लढाई विचाराने लढली पाहिजे. त्यांनी कधीही प्रक्षोभन भाष भाषण केलं नाही, कोणत्याही समाजाच्या भावना दुखावतील असं वक्तव्य केलं नाही, तरीसुद्धा त्यांच्यावर अशा प्रकारे हल्ला होणं ही एक दुर्दैवाचा भाव आहे. जरी तो कोणत्याही पक्षाचा असला तरी त्या इसमावर कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे, मग तो कोणत्याही पक्षाचा असो. जर त्याने कायदा हातात घेतला तर त्याला कडक शासन झालंच पाहिजे, कारण त्याने शाही फेकून निषेध व्यक्त केलेला नाही, त्याने काळं वंगण टाकून जीवघेणा हल्ला केलेला आहे. अशी वृत्ती असणाऱ्या शास शासनाने मोडून काढली पाहिजे. तसेच जिजाऊ ब्रिगेड पन्हाळा अध्यक्ष मधुरा कुराडे यांनी म्हटलं आहे की संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय श्री प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर नुकताच प्राणघातक हल्ला करण्यात आला आणि या घटनेचा जाहीर निषेध. हा तर बहुजन विचारांवर हल्ला आहे. प्रवीणदादा गायकवाड हे एक संघर्षशील, कणखर आणि बहुजन समाजाच्या हक्कासाठी आवाज उठवणारे नेतृत्व आहे. त्यांच्यावर झालेला भ्याड हल्ला हा केवळ एखाद्या व्यक्तीवरच नाही तर तो बहुजन समाजाच्या विचारसरणीवर, सामाजिक मूल्यांवर झालेला गंभीर आघात आहे. तसेच हल्लेखोरांना काय कायद्याचा धाक राहिला आहे की नाही अशा परिस्थितीत आज निर्म परिस्थिती निर्माण होते आहे. तसेच लवकरात लवकर शासनाने त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी. आम्ही पन्हाळावासीय प्रवीणदादा यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत, कारण त्यांनी मराठा आरक्षणासाठी गेले चार दश दशक शासनासोबत ते लढत आहेत. उद्योगधंदे निर्माण करण्यासाठी युवकांना प्रोत्साहन दिलं आहे. अनेक समाज उपयोगी कामे त्यांच्या हातून घडली आहेत, असंही त्यांनी यावेळी सांगितलं आहे. जिजाऊ ब्रिगेड महिला अध्यक्ष मधुरा कुराडे, माजी नगराध्यक्ष रुपाली धडेल, माजी नगरसेविका तेजस्विनी गुरव, दीपा काशीद, सुरेखा गोसावी, सुरेखा भोसले, गीता लंबे, सुरे रेखा भोसले, सरिता दळवी, आरती कुराडे तसेच जिजाऊ ब्रिगेडच्या पन्हाळगडावरच्या महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. तसेच पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष भीमराव काशीद, रामानंद गोसावी, राजू नगारजी, सोपान गोसावी, ॲडव्होकेट रवींद्र त्रो तोरसे, चंद्रकांत गवंडी, मारुती माने, मिलिंद गुळवणी, मंदार नाईकवाडी, दीपक अबिलडुक, ज्येष्ठ पत्रकार नितीन भगवान, राजू दळवी, शहाबाज मुजावर, पन्हाळगडावरील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
चे राज्य प्रदेश अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती परवा अक्कलकोटच्या एका कार्यक्रमात प्राणघातक हल्ला झाला आणि त्याचबरोबर त्यांच्या तोंडावरती शाई फेकण्यात आली.
हे काम तिथल्या एका राज दीपक काटे या इसमानं केलं. तर याचा जाहीर निषेध म्हणून आम्ही पन्हाळा ब्रिगेडच्या सर्व महिला व पन्हाळ्यातले सुजाण नागरिक या ठिकाणी निषेध व्यक्त करत आहे. महाराष्ट्र शासनाला आमची एकच विनंती आहे की ज्यावेळी अशा सामाजिक चळवळीवरतील लोकांच्यावरती हल्ले होतात, आता बर बऱ्याच म्हणजे आपण आजपर्यंत बघत आलो की महाराष्ट्रात बऱ्याच सामाजिक चळवळी आहेत आणि या सामाजिक चळवळीतली लोकं ज्यावेळी चांगलं काम करत असतात त्यावेळी त्यांच्यावरती असे हल्ले होतात आणि हे हल्ले होत असताना जी माणसं किंवा ज्या संघटना ह्याच्यावरती हल्ला करतात त्यांना कायद्याचा काय म्हणजे बडगा राहिला आहे का नाही असा आमच्यासारख्या एका सामान्य नागरिकाला असा आमच्या मनात प्रश्न उपस्थित झाला आहे. म्हणून आमची एकच इच्छा आहे की अशी कृत्य करणाऱ्या माणसांना शासनानं कठोरातली कठोर म्हणजे शासन करावं. आणि त्याचबरोबर प्रवी प्रवीणदादा गायकवाड यांना आम्ही सांगू इच्छितो की पूर्ण आमचा पन्हाळातील जिजाऊ ब्रिगेड आणि समस्त पन्हाळावासी त्यांच्याबरोबर आहेत, कारण प्रवीणदादांचं काम हे सगळे महाराष्ट्रला माहीत आहे. त्यांनी जे आजपर्यंत विधायक कार्यक्रम बरेचसेच केलेले आहेत. त्यांचा मला वाटते अहद ऑस्ट्रेलिया ते अहद कॅनडा हा त्यांचा उपक्रम म्हणजे ह्यामध्ये त्यांनी बहुजन समाजातल्या शेकडो मुलांना नोकरी लावलेली आहे. याशिवाय बरीचशीच कामं त्यांनी चांगली केलेली आहेत आणि अशा माणसावरती ज्यावेळी हल्ला होतो त्यावेळी माणसात बऱ्याच माणसांचं मन उद्विग्न झालेलं आहे आणि ह्या उद्विग्नापोटीच आम्ही हा निषेध व्यक्त करत आहे. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.